ओबीसी मेळाव्यामध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अत्यंत तिखट शब्दात जरांगींवर टीका केली आमची लायकी करणारा जरांगी म्हणजे माकड असून बेवडा प्यायलेची टीका भुजबळांनी केली आहे तसेच जरांगींची दादागिरी अजिबात सहन करणार नाही असा इशाराही त्यांनी दिला त्यामुळे जरांगी भुजबळ संघर्ष आणखीनच वाढण्याची शक्यता आहे आमची लायकी काढतो बोलतो बोलतो तो मला बोललो तो येवल्याचा काय एडपाठ आहे म्हणतो येवल्याचा एडपाठ काय सांगायचं याला एक म्हण आहे आधीच मरकट त्याच्यामध्ये मध्य प्याला म्हणजे आधीच माकड आणि त्याच्याच बेवडा प्याला काही बोलत अरे आमची लायकी तू काय पाहतोस वा रे वा जरंगे काय तुझी हिंमत काय बघणार आहे तुम्हाला अरे तू तुझी तब्येत सांभाळ बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ मला थांब आणखीन काय गोळ्या मारणार अमुक करणार फायरिंग करणार काय रे काय दादागिरी तुझी ओपन दादागिरी करतोय अजिबात सण केलं जाणार नाही विकासाचा ध्यास म्हणजे